अन्नप्रक्रिया उद्योगातील संधी.
संधी.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजेच P M F M E या योजनेअंतर्गत दूध प्रक्रिया उद्योग, मसाला प्रक्रिया उद्योग, फळे व पालेभाज्या प्रक्रिया उद्योग, तेलघाणा प्रक्रिया उद्योग, पावडर उत्पादन प्रक्रिया उद्योग, पशुखाद्य निर्मिती उद्योग आणि बेकरी उत्पादन प्रक्रिया उद्योग इत्यादींसाठी अनुदान दिले जाते.
दिले जाते.
या योजनेअंतर्गत वैयक्तिक उद्योगासाठी एकूण प्रकल्प खर्चाच्या पस्तीस टक्के व कमाल दहा लाख रुपये अनुदान मिळते.
अनुदान मिळते.
शेतकरी गट, सहकारी संस्था, स्वयंसहायता गट यांना पस्तीस टक्के व जास्तीत जास्त तीन कोटीपर्यंत अनुदान मिळते.
शेतकरी अनुदान मिळते.
तसेच मार्केटिंग व ब्रँडिंगसाठी पन्नास टक्के अनुदान तर जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंत अनुदान मिळते.
अनुदान मिळते.
इच्छुक लाभार्थींनी P M F M E official पोर्टलवर अर्ज करावेत किंवा जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.